पडळकर साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे <clears throat> तो अत्यंत योग्य आणि रास्त आहे. पहिलं तर जे काही सर्व्हर डाऊन आहे ते कालच आमची चर्चा झाली त्याच्यावरती आणि आम्ही आयुक्तांना आदेश देऊन आयुक्त आज दिल्लीला जाणार होते आणि ते करून देतो, कारण तो ऑल सगळ्यांचाच डाऊन होतं. थांबा जरा.
झाला, अर्धा तास झाला, अर्धा तास झालाय,
त्यानंतर जो मुद्दा आपण उपस्थित केलेला आहे ज्या 100 दिवसाच्या मजुरीचा, त्या मजुरीमध्ये आणखीन आपल्याकडनं काय वाढ करता येईल, कारण ही ऑल देशाचीच मजुरी आहे की एका राज्याची अशातला भाग नाही आहे, परंतु त्याच्या आपल्या मताशी, किशोरभाई मताशी आम्ही सहमत आहोत की ही मजुरी त्याच्यात वाढ व्हावी.
अर्धा तास झालाय.
आणि जे काय फालतू लोक तुम्हाला 100 दिवसाचा केंद्राच्या येतात आणि आपले जे वरते आहेत त्याला तशाच जोडतोड करून द्यायचा प्रयत्न आम्ही करू. नंबर 2, त्यानंतर जे काय माहितीचा अधिकार टाकून जो काय संभ्रम निर्माण करतात किंवा ब्लॅकमेलिंग करतात, म्हणून मग आपले व्हिडिओ असतील किंवा काय अधिकारी असतील यांची एक आम्ही व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मीटिंग करून त्यांना आश्रय तर देतोच, परंतु जे चुकीचं करतायत त्यांना पण अद्दल घडवण्याचं काम करूया. हा माझा तुम्हाला.
आणि.